आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या उमेदवार शिवानी मिहीर माने यांच्या रत्नागिरी शहरातील विकासाबाबत काय आहेत संकल्पना, याबाबत थेट जाहीरनामाच प्रसिद्ध करण्यात येत असल्याचे माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळासाहेब माने यांनी दिली आहे.
आताच्या सौ शिवानी मिहीर माने, सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी पुढच्या मंगळवारी म्हणजे बरोबर 8 दिवसांत 2 डिसेंबर रोजी होत असणाऱ्या रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम हा आता शिगेला पोचला आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये रत्नागिरीकरांना कोणत्या प्रकारचं एक कमिटमेंट किंवा ज्याला आपण एक विश्वास म्हणतो, काही ठिकाणी त्याला वचननामा म्हणतात, काही ठिकाणी त्याला जाहीरनामा म्हणतात आणि त्यामुळं प्रत्येक राजकीय पक्षाचं हे कर्तव्य राहतं की या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये जी निवडणूक आहे ती पुढील 5 वर्षासाठी असल्यामुळं 5 वर्षामध्ये जनतेच्या सेवेसाठी आम्ही काय करणार अशा प्रकारचा एक वचननामा, एक जाहीरनामा हा प्रत्येक पक्ष करत असतो. गेल्या 20 वर्षामध्ये अनेक राजकीय पक्षांचे अशा प्रकारचे वचननामे किंवा जाहीरनामे प्रकाशित होतात, परंतु निवडणूक जिंकल्यानंतर त्याची अंमलबजावणी होताना त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळं सातत्यानं तीच तीच आश्वासनं देऊन
निवडणुकीत देण्यात येणारी वचने आणि आश्वासने पाळली जात नाही, परंतु शिवानी माने नगराध्यक्ष झाल्यावर आम्ही दिलेली आश्वासने नक्कीच पाळू, असे वचन बाळासाहेब माने यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिले आहे.
ती पुरी न करणे म्हणजे जनतेची फसवणूक आहे आणि म्हणून ज्यांनी कोणी जनतेची गेल्या 20 वर्षामध्ये फसवणूक केली, ज्याच्यामध्ये पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता असेल, अन्य अनेक विषय असतील, मोकाट जनावरं असतील किंवा जे जे काही वचनं दिली पण ती पूर्ण केली नाही, तरी पण त्यांना असं वाटतं की लोकं विसरतात आणि प्रत्येक नवीन निवडणुकी म्हणजे नवी आश्वासन.
2016ला 5 वर्षाकरता निवडणूक रत्नागिरी नगर परिषद झाली होती आणि त्यावेळेला राहुल पंडित हे नगराध्यक्ष निवडून आले होते आणि 2.5 वर्षानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी श्री साळवी म्हणून निवडून आले आणि त्यानंतर गेली 4 वर्ष आज रत्नागिरीच्या नगर परिषदेमध्ये नगरसेवक नगराध्यक्ष नाही आहेत, परंतु या ठिकाणी राज्य सरकारचे प्रतिनिधी हे स्वतः उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि एक हाती त्यांना वन विंडो सिस्टमचं काम करायला संधी मिळाली आणि तरी पण रत्नागिरीचे प्रश्न तसेच आहेत. आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही रत्नागिरीमध्ये या संदर्भातली एक रिसर्च टीम तयार करून नेमकी ग्राउंड रियालिटी काय आहे, काय लोकांच्या समस्या आहेत, अडचणी काय आहेत, काय व्हायला पाहिजे, कधीपर्यंत ते व्हायला पाहिजे, याचा एक आम्ही स्टडी रिपोर्ट केला आणि त्याला मूर्त स्वरूप आम्ही पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जनतेच्या सूचनेवरून आम्ही केलं. माझी 9 दिवसाची जी 2 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबरची पदयात्रा होती त्यावेळेला अनेक समस्या मला त्या माझ्या 99 किलोमीटरच्या पदयात्रेमध्ये आमच्या उमेदवार सौ शिवानी राजेश सावंत उर्फ शिवानी मिहीर माने यांनीसुद्धा पाहिल्या, कार्यकर्त्यांनी पाहिल्या. आणि म्हणून बरोबर आज 8 दिवसापासून म्हणजे 8 दिवसांनी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिले असल्याने सर्वच पक्षांच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी प्रचाराचा धुमधडाका सुरू केला आहे. प्रत्येकजण आपापल्या विजयाचा दावा करीत आहेत. अशातच महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवानी माने यांच्या वतीने चक्क जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आणि त्यामध्ये आश्वासनांचा पाऊस पाडण्यात आलाय.
आणि त्यामुळे माझी रत्नागिरीतल्या सगळ्या नागरिकांना विनंती राहील की आज आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आमची कमिटमेंट, आमचा वचननामा या ठिकाणी आम्ही प्रकाशित करतोय आणि त्यामुळं हे सगळं कमिटमेंट, हे आमचं व्हिजन डॉक्युमेंट आमचे सगळे कार्यकर्ते प्रिंट रूपातसुद्धा आपापल्या घरी व्यवसायाच्या ठिकाणी घेऊन येतील, डिजिटल स्वरूपातसुद्धा त्या ठिकाणी येईल. आणि त्यामुळं माझं म्हणणं पुढचं जे आठवड्यामध्ये मंगळवारी जे मतदान करणार आहात त्यापूर्वी कृपा करून आमचा वचननामा, आमचा जाहीरनामा याचं पूर्ण अवलोकन करा. आणि मी या ठिकाणी शब्द देतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपनेता म्हणून, ही आमची कमिटमेंट आहे, हे आमचं वचन राहील. आणि त्यामुळं काही विषय जे आहेत विशेष करून रस्त्यासारखे ते तातडीने या पुढच्या 100 दिवसामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि त्याचबरोबर अनेक जे काही विषय आहेत ते आपल्या उमेदवार आणि भावी नगराध्यक्ष ज्या कैलासवासी आमदार आप्पा साळवी साहेबांच्या मुलीची मुलगी म्हणजे नात आहे, एक राजकीय वारसा तिला बाळकडू मिळालेला आहे लहानपणापासून. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे भूतपूर्व जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, जे नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष होते, त्यांचासुद्धा तिला आशीर्वाद आहे. आणि मी सुरेंद्र शिवनानी बाळ माने हा तर तिचा आज सासरा म्हणून एका वडीलकीच्या नात्यानं आम्ही सगळे तिच्या पाठीमागं आहोत. त्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे पदाधिकारी, आदरणीय उद्धवजी, आदरणीय आदित्य साहेब, भास्करराव जाधव साहेब, विनायक राऊत साहेब, जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम आहेत, शहर प्रमुख आमचे प्रशांत साळुंके आहेत, आमचे रवींद्र डोळस आहेत आणि त्याचबरोबर इतर सगळी पक्षाची मंडळी आहेत. आणि त्यामुळे हे आमचं कमिटमेंट आहे, हे आमचं वचन आहे. मी या ठिकाणी आमच्या संपर्क प्रमुख या ठिकाणी आलेल्या दीक्षाताई बिर्जे यांना आणि सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की ह्या वचननाम्याचं आपण प्रकाशन करू, त्याची प्रत पत्रकार बंधूंना देऊ आणि मग आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे आपल्या भावी नगराध्यक्ष शिवानीताई आणि मी आपल्या प्रश्नांना या
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.